नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, शून्य दशांश चिन्ह तीन पाच भागिले शून्य दशांश चिन्ह शून्य सात हा एक भागाकार आणि दुसरा भागाकार पस्तीस भागिले सात. यापैकी जर भागाकार तुम्हाला करायला लावला तर तुम्ही म्हणाल सर हा भागाकार किती सोपा आहे, सातने पस्तीसला भाग द्यायचा आहे, त्याची मांडणी मी अशी करतो, पस्तीस छेद सात, सातने भाग दिला सात एकी सात, साता पाचा पस्तीस, म्हणून उत्तर आलं पाच. सोपं आहे की नाही मित्रांनो? परंतु यातली गंमत अशी आहे मित्रांनो, या भागाकाराचं उत्तर सुद्धा पाचच आहे. तुम्ही म्हणाल सर हे कसं? तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावून सांगणार आहे ते म्हणजे दशांश अपूर्णांक असेल आणि दशांश अपूर्णांकानेच त्याला जर भाग द्यायचा असेल तर त्याचा भागाकार कसा करायचा. म्हणजेच मित्रांनो दशांश अपूर्णांकाने दशांश अपूर्णांकाला भाग कसा द्यायचा हे आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने समजावून सांगणार आहे मित्रांनो. मला शंभर टक्के खात्री मित्रांनो, आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही यानंतर दशांश अपूर्णांकाने दशांश अपूर्णांकाला भाग कसा द्यायचा हे आयुष्यात कधीही चुकणार नाही. वेळ अजिबात वाया घालवणार नाही मित्रांनो. Let get started. तुमच्या समोर मी सारखीच दिसणारी तीन उदाहरणं घेतली बघा मित्रांनो. यातलं पहिलं उदाहरण जे आहे मित्रांनो, शून्य दशांश चिन्ह तीन पाच भागिले शून्य दशांश चिन्ह शून्य सात, त्याची मांडणी मी अशी करतो बघा, शून्य दशांश चिन्ह तीन पाच भागिले शून्य दशांश चिन्ह शून्य सात. मांडणी लक्षात आली मित्रांनो? अशा पद्धतीने भागाकार केला तरी चालतो. चला याची मांडणी तशीच करून घेतो, शून्य दशांश चिन्ह तीन पाच भागिले शून्य दशांश चिन्ह सात, बरोबर मित्रांनो. आणि याची बघा शून्य दशांश चिन्ह तीन पाच भागिले शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य सात. या तीनही भागाकारामध्ये काय फरक येतो लक्षात घ्या मित्रांनो. बघा इथं ज्या संख्येला भाग द्यायचा आहे म्हणजे अंशस्थानी बघा, अंशाला जी संख्या आहे कोणती आहे शून्य दशांश चिन्ह तीन पाच, तिचे किती दशांश स्थळं सोडली मित्रांनो, दोन. बघा एक आणि दोन, अंशस्थानी दोन दशांश स्थळं सोडली आहे आणि छेदस्थानी ज्या संख्येने भाग द्यायचा आहे ती छेदामध्ये असते, छेदस्थानी सुद्धा दोन दशांश स्थळं सोडलेली आहे, सात आणि शून्य, बरोबर. आता मित्रांनो इथं लक्षात घ्या, ज्या वेळेस मित्रांनो अंशस्थानी आणि छेदस्थानी दशांश स्थळं सारखीच सोडलेली असतील त्यावेळेस तो भागाकार दशांश चिन्ह नाही असं समजून करून टाकायचा, डायरेक्ट उत्तर लिहून टाकायचं. किती सोपी आयडिया आहे बघा. इथं दोन दशांश स्थळं सोडली, इथं सुद्धा दोन दशांश स्थळं सोडली ना, मग दशांश स्थळ नाही असं समजून भागाकार करा. दशांश स्थळ जर काढलं तर खाली काय राहील, सात राहील छेदस्थानी, अंशस्थानी काय राहील, पस्तीस राहील. भाग देऊन टाका, साता पाचा पस्तीस, हे झालं तुमचं उत्तर. इतकं सोपं आहे मित्रांनो ह्या प्रकारचा भागाकार करायला.
काय सांगितलं पुन्हा एकदा लक्षात घ्या. अंशस्थानी आणि छेदस्थानी जर सारखीच दशांश स्थळं सोडलेली असतील तर ते दशांश चिन्ह नाही असं समजून भागाकार करून टाका. जे उत्तर येईल तेच ह्या भागाकाराचं उत्तर असणार मित्रांनो. किती सोपं आहे. आता हा पुढचा भागाकार समजून घेऊ मित्रांनो. शून्य दशांश चिन्ह तीन पाच अंशस्थानी दोन दशांश स्थळ आहे आणि छेदस्थानी शून्य दशांश चिन्ह सात अंश छेदस्थानी मात्र एकच दशांश स्थळ सोडलेलं आहे. छेदस्थानी एक दशांश स्थळ आहे, अंशस्थानी दोन दशांश स्थळ आहे, अंशस्थानी एक दशांश स्थळ जास्त आहे, बरोबर की नाही? अंशस्थानी एक दशांश स्थळ जास्त आहे हे एकदा तुमच्या लक्षात आलं रे आलं की तुम्ही पुन्हा एकदा जो भागाकार दिलाय तो जसा आहे तसाच करा. पुन्हा उत्तर पाचच येईल, पण अंशस्थानी एक दशांश स्थळ जास्त आहे. अंशस्थानी जितके दशांश स्थळ जास्त असतात तेवढी दशांश स्थळ उत्तरामध्ये सोडा आणि दशांश चिन्ह द्या. पुन्हा एकदा सांगतो, अंशस्थानी छेदापेक्षा जेवढी दशांश स्थळ जास्त असतील, छेदापेक्षा किती जास्त आहे? एक जास्त आहे की नाही? अंशस्थानी जितकी दशांश स्थळ जास्त असतील तेवढी जास्त असलेली दशांश स्थळ उत्तरात सोडा. किती दशांश स्थळ जास्त आहे? एक ना, मग एकच दशांश स्थळ सोडा. हे पाच सोडून दिलं, इथं दशांश चिन्ह दिलं, झालं उत्तर मित्रांनो तुमचं. किती सोपं आहे बघा. आता पुढचं पहा, पुढचं याच्या उलट आहे. अंशस्थानी दोन दशांश स्थळ आहे, छेदस्थानी मात्र तीन आहे. छेदस्थानी एक दशांश स्थळ जास्त आहे. इथं काय? इथं अंशस्थानी दशांश स्थळ जास्त आहे, इथं मात्र छेदस्थानी दशांश स्थळ जास्त आहे. पुन्हा एकदा मित्रांनो हे तुम्ही लक्षात घेतल्याबरोबर जसा दिसतोय तसा भागाकार करून टाका, उत्तर येतं पाच. आता इथं काय नियम लावायचा, इथं काय ट्रिक वापरायची मित्रांनो? छेदस्थानी जेवढी दशांश स्थळ जास्त असतील तेवढे शून्य देऊन टाकायचे उत्तरात. छेदस्थानी अंशस्थानी दोन दशांश स्थळ आहे, छेदस्थानी तीन आहे ना, एक दशांश स्थळ छेदाला जास्त आहे, छेदस्थानी एक दशांश स्थळ जास्त आहे ना, छेदस्थानी जेवढी दशांश स्थळ जास्त असतील तेवढे शून्य उत्तरात द्या. एक दशांश स्थळ जास्त आहे ना, एक शून्य देऊन टाकू, हे झालं उत्तर तुमचं. सांगा मला आता यापेक्षा वेगळा भागाकार येऊ शकतो काय? अजिबात नाही मित्रांनो. एक तर अंशस्थानी आणि छेदस्थानी सारखी दशांश स्थळ असतील, किंवा छेदस्थानी जास्त असतील अंशस्थानी कमी असतील, किंवा अंशस्थानी कमी असतील छेदस्थानी जास्त असतील. यापेक्षा वेगळा दशांश अपूर्णांकाचा भागाकार येऊ शकत नाही. फक्त इथं महत्वाचं काय आहे मित्रांनो, इथं ज्या संख्येने भाग द्यायचा आहे त्या संख्येने अंशाला पूर्ण भाग जातो आणि बऱ्याच वेळा दशांश अपूर्णांकाचा भागाकार तसाच असतो. लक्षात आलं मित्रांनो, तीन प्रकारचे भागाकार आहे. अंशस्थानी छेदस्थानी सारखी दशांश स्थळं, दशांश स्थळाचा विचार करू नका, डायरेक्ट उत्तर लिहून टाका.
अंशस्थानी दशांश स्थळं जास्त असतील, छेदस्थानी कमी असतील. अंशस्थानी जास्त असले ना, जेवढी जास्त असेल तेवढी दशांश चिन्ह सोडा, तेवढी दशांश स्थळं सोडा आणि उत्तरात लिहून टाका. छेदस्थानी जर दशांश स्थळं जास्त असतील अंशापेक्षा तर जेवढी जास्त आहे ना तेवढे शून्य उत्तरात देऊन टाकायचे. आता प्रत्यक्ष सराव करू मित्रांनो, काही उदाहरणं घेतो वेगवेगळी. प्रत्यक्ष ह्या ट्रिकचा उपयोग तुम्हाला कसा करता येईल ते आता सरावाने समजून घेऊया. पुन्हा एकदा तुमच्या समोर सरावासाठी उदाहरण आहे मित्रांनो, शून्य दशांश चिन्ह चार शून्य पाच भागिले शून्य दशांश चिन्ह नऊ याचा भागाकार कसा करायचा. ट्रिक आपण समजून घेतली मित्रांनो. त्यासाठी काय करायचं, आपण ही मांडणी आपल्याला सुटसुटीत होण्यासाठी ही मांडणी पहिल्यांदा अशी करून घ्या, बरोबर? हे तर येईल सगळ्यांना. आता मित्रांनो फक्त एकच गोष्ट लक्षात घ्यायची, दशांश स्थळ कोणत्या ठिकाणी जास्त आहे. अंशाला दशांश स्थळ जास्त सोडली बघा, अंशस्थानी दशांश स्थळ तीन आहेत सोडलेली, एक दोन तीन, तीन दशांश स्थळ सोडली की नाही, छेदस्थानी एकच आहे. मी तुम्हाला सांगितलं आत्ताच, अंशस्थानी जेवढी दशांश स्थळं जास्त आहेत छेदापेक्षा, छेदापेक्षा अंशस्थानी जेवढी दशांश स्थळं जास्त आहे ना तेवढी दशांश स्थळं उत्तरात सुद्धा सोडायची, ते विसरायचं नाही. पण मित्रांनो त्या आधीची पायरी काय, दशांश चिन्ह काढून टाका आणि पहिल्यांदा भागाकार करून घ्या. चारशे पाच भागिले नऊ भागाकार करून घ्या. आता हा भागाकार करू आणि मग उत्तर जे येईल ना त्या उत्तरात दशांश चिन्ह द्यायचं का शून्य ठेवायचे ते ठरवू आपण. बघा नऊने चाळीसला भाग दिला, नऊ चौक छत्तीस होतील, छत्तीस चाळीस मधून छत्तीस गे छत्तीस गेले, सहा उर चार उरले, पंचेचाळीस उरले, नवा पाचशे पंचेचाळीस. बघा पंचेचाळीस उत्तर आलं की नाही. आता पंचेचाळीस हे उत्तर मिळालं, पंचेचाळीस वर शून्य ठेवायचे की दशांश स्थळ सोडायचे एवढाच प्रश्न राहिला आता. अंशाला दशांश स्थळ जर जास्त असतील छेदापेक्षा, अंशस्थानी जर दशांश स्थळ जास्त असतील तर मित्रांनो दशांश स्थळ सोडायची उत्तरामध्ये. किती सोडायची, जेवढी दशांश स्थळ छेदापेक्षा जास्त नाही तेवढी सोडायची. छेदामध्ये एकच दशांश स्थळ आहे, अंशामध्ये तीन दशांश स्थळ आहे, म्हणजे दोन दशांश स्थळ जास्त आहे की नाही, ती दोन दशांश स्थळ उत्तरात सोडून द्या. एक दोन, दोन दशांश स्थळ सोडली, इथं दशांश चिन्ह दिलं, हे झालं तुमचं उत्तर. किती सोपं आहे बघा मित्रांनो. इकडे पहा आता हे पुढचं उदाहरण, मांडणी अशी करून घेऊ आपण. एक दशांश चिन्ह शून्य शून्य आठ भागिले शून्य दशांश चिन्ह तीन वेळा शून्य आहे आणि मग बारा आहे. याचं उत्तर शोधायचं आहे आपल्याला. तुमच्या लक्षात आलंय मित्रांनो, इथं छेदाला दशांश स्थळ जास्त सोडली म्हणजे शून्य ठेवावे लागतील, सोपं आहे की नाही. अंशामध्ये जर दशांश स्थळ जास्त सोडली असतील छेदापेक्षा तर दशांश स्थळ उत्तरात सुद्धा तेवढी जास्त जेवढी आहे ना तेवढी सोडायची. आणि इकडं छेदामध्ये जर दशांश स्थळ जास्त असतील तर उत्तरामध्ये तेवढी शून्य वाढवायची, जेवढी दशांश स्थळ जास्त आहे तेवढी. इथं शून्य वाढवायचे, इथं दशांश स्थळ सोडायची. चला आता याचं उत्तर शोधू. पहिल्यांदा काय करायचं मित्रांनो, जी संख्या दिसते ती आहे तशी त्याला भागाकार करून घ्या.
दशांश चिन्ह काढून टाका. दशांश चिन्ह काढले, वरती राहिले एक हजार आठ, छेदस्थानी राहिले बारा. याने भाग देऊन टाका पहिल्यांदा. बारा आठे शहाण्णव होतात बघा, शहाण्णव इथं चार उरले, बारा चौक अठ्ठेचाळीस. उत्तर आलं मित्रांनो चौऱ्याऐंशी. काय करायचं आता? दशांश स्थळं सोडायची की शून्य द्यायची? तर छेदामध्ये पाच दशांश स्थळं सोडली, अंशामध्ये तीनच दशांश स्थळ आहे, दोन दशांश स्थळं छेदामध्ये जास्त आहेत आणि छेदामध्ये जास्त असले रे असले की शून्य ठेवायचे. किती शून्य ठेवायचे? दोन. दोन दशांश स्थळं जास्त आहे की नाही अंशापेक्षा? मग दोन शून्य ठेवून द्या. किती सोपं आहे. चला पुढे जाऊया. शून्य दशांश चिन्ह चोवीस आहे ना, त्याचा भागाकार आपण असा मांडून घेऊ पहिल्यांदा. शून्य द-, शून्य दशांश चिन्ह नऊ दोन चार छेदस्थानी सात. आता मित्रांनो मला सांगा, अंशस्थानी दशांश स्थळ जास्त आहे की छेदस्थानी? तुम्ही म्हणाल सर अंशस्थानी तीन दशांश स्थळ सोडलेली दिसत आहे, छेदस्थानी दिसतच नाहीये. पण मित्रांनो लक्षात घ्या, सातच्या उजवीकडे जेव्हा दशांश चिन्ह दिसत नाही, जे एखाद्या संख्येच्या एखाद्या संख्येला जेव्हा दशांश चिन्ह नसतं ना तेव्हा तिच्या सर्वात उजवीकडे दशांश चिन्ह असतं, हे लक्षात ठेवा. आणि त्याच्या पलीकडे किती शून्य ठेवले तरी काही अडचण नाही, त्याला काही अर्थ नसतो. म्हणून मित्रांनो इथं दशांश स्थळ सोडलंच नाही. अंशस्थानी छेदापेक्षा तीन दशांश स्थळ जास्त आहे, बरोबर नाही? इथं शून्य आहे आणि इथं तीन आहे, अंशस्थानी तीन जास्त आहे ना, म्हणजे उत्तरामध्ये तीन दशांश स्थळ सोडावे लागतील. तर चला भाग देऊन घेऊ आपण पहिल्यांदा. नऊशे चोवीस भागिले सात, सात एके सात, दोन उरले, सात त्रिक एकवीस, एक उरला, सात दुने चौदा, एकशे बत्तीस हे उत्तर आलं मित्रांनो. तीन दशांश स्थळ अंशस्थानी जास्त आहे छेदापेक्षा, मग एक दोन तीन इथं दशांश चिन्ह द्या, इकडे शून्य देऊन टाका, हे झालं उत्तर. मित्रांनो मी तुम्हाला दशांश अपूर्णांकाचे तीन प्रकारचे भागाकार सांगितले. यामध्ये अंशस्थानी दशांश स्थळ जास्त असतील तर काय करायचं, छेदस्थानी दशांश स्थळ जास्त असतील तर काय करायचं, आणि असाही एक भागाकार आहे की ज्याच्यामध्ये दशांश चिन्हच नसतं. तर अशा वेळेस सुद्धा मित्रांनो लक्षात घ्या, इथं दशांश चिन्हच नाही ना, म्हणजे शून्य दशांश स्थळ आहे, इथं किती आहे तीन, मग अंशाला तीन जास्त आहे, बरोबर की नाही, म्हणून आपण तीन दशांश स्थळ सोडली. इथं ट्रिक काय मित्रांनो, अंशस्थानी दशांश स्थळ जास्त असतील तर जेवढी जास्त आहेत ना छेदापेक्षा तेवढी दशांश स्थळ उत्तरात सुद्धा द्यायची. दुसरी ट्रिक काय मित्रांनो, छेदस्थानी दशांश स्थळ जर जास्त असतील ना तर अंशापेक्षा किती जास्त आहे बघा आणि तेवढे शून्य उत्तरात देऊन टाका, बरोबर की नाही. आणि अजून एक ट्रिक सांगितली मी, जी ट्रिक नाहीच आहे, अंशस्थानी आणि छेदस्थानी दशांश स्थळ जर दोन्ही ठिकाणी दोन्ही संख्यांमध्ये सारखीच असतील तर ते दशांश चिन्ह नाहीच असं समजायचं, डायरेक्ट उत्तर लिहून टाकायचं, तिथं शून्य ठेवायची गरज नाही, दशांश स्थळही सोडायची गरज नाही. आला लक्षात मित्रांनो? हे थोडंसं उलटं येऊ शकतं बघा. इथं छेदस्थानी सात आला ना, मी असं घेतो बघा इथं जरा नऊशे चोवीस भागिले शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य सात असं घेतो. आता इथं अंशस्थानी दशांश स्थळ सोडलेलं नाही, छेदस्थानी मात्र आहे. अशा वेळेस काय करायचं, छेदस्थानी तीन दशांश स्थळ जास्त आहे, अंशस्थानी शून्य आहे ना, छेदस्थानी तीन दशांश स्थळ जास्त आहे. छेदस्थानी दशांश स्थळ जास्त सोडली असली छे अंशापेक्षा तर शून्य वाढवायचे तेवढे, किती तीन शून्य वाढवावं लागतील. उत्तर काय येईल याचं? उत्तर तर आपल्याला माहिती एकशे बत्तीस येतंय, याच्यावर तीन शून्य वाढवून द्या, हे झालं तुमचं उत्तर. आलं लक्षात मित्रांनो? दशांश अपूर्णांकाचा भागाकार करणं अजिबात अवघड नाही, परंतु ज्यालाही ही पद्धत माहीत नसते ना मित्रांनो, त्या सगळ्यांसाठी अवघड बनून जातं. पण मला खात्री मित्रांनो का आता यानंतर तुम्हाला दशांश अपूर्णांकाचा भागाकार तुम्ही झटकन सोडवणार, बरोबर की नाही? कारण आपल्याला गणितामध्ये बऱ्याच वेळा पटपट उत्तर काढावे लागतात. दशांश अपूर्णांकाच्या भागाकारामध्ये दशांश चिन्ह जर आपलं चुकलं देताना तर आपलं उत्तर संपूर्ण उत्तर चुकू शकतं. तर मित्रांनो आता यानंतर मात्र अजिबात काळजी करायची नाही, थोडासा सराव करा. दशांश अपूर्णांकाच्या भागाकाराची खूप सारी उदाहरणं घ्या, त्याचा सराव करा. सांगितलेल्या ट्रिकप्रमाणे जर सराव केला तर मित्रांनो तुमच्या ते अंगवळणी पडेल आणि यानंतर तुम्ही असा भागाकार कधीही विसरणार नाही, कधीही चुकणार नाही. तुम्ही म्हणाल सर याचं बेसिक काय, ही झाली ट्रिक, पण बेसिक काय? तर हे एक जे उदाहरण आहे हे बेसिक नाही तुम्हाला समजावून देतो बघा. तर मित्रांनो याची खरी बेसिक पद्धत काय आहे, शून्य दशांश चिन्ह शून्य दशांश चिन्ह चार शून्य पाच म्हणजे चारशे पाच छेद एक हजार असं आहे मित्रांनो. जेव्हा तीन दशांश स्थळं सोडून दशांश चिन्ह दिलेलं असतं तेव्हा त्याचा छेद एक हजार असतो आणि अंशस्थानी मात्र ती संख्या लिहिली तरी चालते. याचंच रूपांतर नंतर आपण असं करत असतो, बरोबर की नाही? म्हणजे सात छेद दहा असले तर आपण शून्य दशांश चिन्ह सात करतो की नाही, कारण या दहावर दहाचं दहाने जर सातला भाग दिला तर शून्य दशांश चिन्ह सात उत्तर येईल. तसंच मित्रांनो एक हजारने जेव्हा चारशे पाचला भाग देऊ त्यावेळेस असं उत्तर येईल. तर याचं रूपांतर तुम्ही असं करू शकता आणि शून्य दशांश चिन्ह नऊचं रूपांतर तुम्ही नऊ छेद दहा असं करू शकता. आता ह्या दोघांचा आपण भागाकार करू, बरोबर नाही? हे खरं बेसिक आहे. बघा चारशे पाच छेद एक हजार भागिले नऊ छेद दहा हा खरा भागाकार आहे मित्रांनो, पण तो दशांश अपूर्णांकामध्ये तुम्हाला असा करून दिला, बरोबर? हे बेसिक कडून जाऊया आपण आता. आता तुम्हाला माहिती आहे भागाकाराचं रूपांतर आपण गुणाकारात करत असतो. कसं करायचं? या दोघांचा गुणाकार व्यस्त करून लिहितो आपण. चारशे पाच छेद एक हजार गुणिले दहा छेद नऊ असं होणार आहे मित्रांनो. याचा गुणाकार व्यस्त केला की तुम्ही भागाकाराच्या ऐवजी गुणाकार लिहू शकता, गुणाकारात चिन्ह टाकू शकता. आता त्या भाग बघा, हा शून्य काढला, हा शून्य काढला, इथं शंभर राहिले, इकडे नऊने ह्या चारशे पाचला भाग जाईल. नऊ एके नऊ, नऊ चोक छत्तीस, चार उरले, नऊ पाचशे पंचेचाळीस. काय शिल्लक राहिलं तुम्हाला सांगतो बघा, पंचेचाळीस गुणिले एक राहिलं ना, मग अंशस्थानी राहिले पंचेचाळीस, छेदस्थानी किती राहिले, इथं एक आणि इथं शंभर राहिले ना, तर हे शंभरच शिल्लक राहिले. आता बघा शंभर हा जो अपूर्णांक याचं रूपांतर दशांश अपूर्णांकात करा. छेदस्थानी शंभर आला ना, शंभरने जर पंचेचाळीसला भाग दिला तर शून्य दशांश चिन्ह चार पाच हे उत्तर तुम्हाला मिळेल आणि जे उत्तर तुम्हाला इथं मिळालंय बघा, तर हे खरं बेसिक होतं, हे बेसिक आहे मित्रांनो. परंतु ह्या सगळ्या प्रोसेसमधून जाण्यापेक्षा झटपट उत्तर जर काढायचं असलं ना आपल्याला तर आपल्याला हीच पद्धत योग्य राहील. पण बेसिकही आपल्याला माहीत असलं पाहिजे. आपल्या चॅनलवर मित्रांनो प्रत्येक व्हिडिओतून मी जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला बेसिक समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. कारण मित्रांनो ट्रिक जर ऐनवेळी विसरली तर आपल्याला बेसिक माहीत असलं पाहिजे आणि ज्यालाही बेसिक माहीत असतं मित्रांनो तो कोणतंही उत्तर कधीही चुकत नाही. आणि ट्रिक कशासाठी असते मित्रांनो, झटपट उत्तर काढण्यासाठी. तर मी तुम्हाला बेसिक आणि झटपट उत्तर कसं काढायचं दोन्ही प्रकारे समजावून दिलं. तुम्ही खूप साऱ्या उदाहरणांचा सराव करा मित्रांनो. आपला आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि खरोखर तुमच्या उपयोगाचा तुम्हाला हा व्हिडिओ वाटला असेल ना तर आपल्या व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करून टाका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो त्या संबंधीची प्रतिक्रिया आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरायचं नाही मित्रांनो. तर मित्रांनो तुमची ह्या व्हिडिओ संबंधीची प्रतिक्रिया आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. गणितासंबंधी किंवा दशांश अपूर्णांकाच्या भागाकारासंबंधी अजूनही तुमच्या मनात काही शंका असेल तर तोही प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, मी त्याचं उत्तर तुम्हाला नक्की देईन. यानंतरही मी जे व्हिडिओ देणार आहे मित्रांनो ते सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवावा लागेल. म्हणजे मी इकडून व्हिडिओ दिला दिला की सबस्क्राईब केल्यामुळे तो व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळून जातो. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांनाही जर गरजेचा असेल तर आपला हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरायचं नाही. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. लवकरच भेटूया असेच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.